जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS news network.
24 तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार.
नमस्कार, BBS news मध्ये आपले स्वागत. सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. सुरू करूयात आताचं बातमीपत्र. पहिली बातमी नाशिकहून. अपोलो हॉस्पिटलमध्ये रात्रीचा इमर्जन्सी वॉर्डमध्ये चालतोय सावळा गोंधळ. दिवसा अधिकारी व कर्मचाऱ्यांची मनमानी अरेरावी. आणि बघा, BBS न्यूजचे संचालक भरत गोसावी यांच्याकडून जाणून घेऊयात सविस्तर माहिती. नाशिकमध्ये गेल्या 10 वर्षांपूर्वी अपोलो हॉस्पिटलची निर्मिती करण्यात आली. एक नाशिककरांसाठी चांगली सुविधा निर्माण झाल्याचं समाधान मानावं लागत आहे आणि 400 ते 500 बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध झाला. पण नाशिककरांना पुणे मुंबई जाण्याऐवजी नाशिकमध्ये सर्व सुविधाजनक हॉस्पिटल निर्माण झाले. परंतु गेल्या 2-4 वर्षातच त्याला कुठेतरी गालबोट लागल्याने चांगले डॉक्टर इथून निघून गेलेत व हॉस्पिटल राम भरोसे चालू आहे. येथील रात्रीच्या इमर्जन्सी वॉर्ड मधील परिस्थिती अतिशय भयानक आहे. आज नागजी किंवा वोकाट हॉस्पिटलची पुनरावृत्ती झाली की काय असंच वाटते. अपोलो हॉस्पिटलने नाशिककर यांचे पूर्णपणे निराश केलंय. याबाबत सरकारतर्फे लवकरच चौकशी मागणी केली जात आहे. BBS news.
किंवा एखादा माणूस जर ऑपरेशनला तुम्हाला सांगतोय की मला एक एस्टिमेट द्या, तर एस्टिमेटच्या अगेन्स्टच तुम्ही बिल होईल ना. हां ठीक आहे, समजू शकतो 10, 15, 20 हजार इकडे तिकडे असू शकतो.
70,000 फरक.
नाही.
किती?
70,000.
बापरे.
70-75,000 जास्त सांगितलं.
अहो पण तुम्ही मला हे बघा, मी जर तुमच्याकडे येऊन तुम्ही मला असं सांगू शकता की सर हे बिल जे आहे हे इन्क्लुडेड फक्त
आमच्याकडे केलं असं 70,000 पूर्ण ऑपरेशन हे म्हणलं इथं सगळ्या सुविधा आहे.
असते जे इन्क्लुडेड ऑल असते ते तुम्हाला वेगळं राहील.
या अपोलोचं अवघड आहे सगळं.
दोन लाईन जर सांगितल्या असत्या तर मी कसं आहे, 2 मिनिटं विचार तर केला असता ना कुठल्या गोष्टीला. तुम्ही काय बोलले मला, 1 लाख हे एस्टिमेट आहे, याच्या आतमध्येच बिल होईल फायनल. मग समोरचा माणूस काय समजून चालणार आहे? असा थोडा समजणार की 1,05,000चं बिल 1,75,000 जाईल. तो काय समजेल, बाबा 1,05,000 असेल तर ठीक आहे, 1,15,000 होईल, 1,20,000 होईल किंवा 1 लाख होईल असं समजेल ना. ते मी पाहिलं, याचं काय दाखवतंय मला?
नाही, हां, तुमचंच अप्रूव्ह लेटर काढलं ना मी.
हा क्लेम आहे का? हा मला अप्रूव्ह लेटर ठीक आहे, अप्रूव्ह लेटर आलंय मला, पण मला याचं सांगा की बिलिंगचं काय?
हो, तेच काढलं ना.
अप्रूव्हलचं लेटर तर मला माहिती आहे, बिलिंगचं सांगा मला.
बिलिंगचं काय? नाही, तुम्ही जे म्हणत होता ना का मला ज्या इन्शुरन्स कंपनीने सांगितलेलं आहे का 1 रुपये भरायचं नाही, तर त्यांनीच लिहून पाठवलं त्याच्यावर amount to be paid by insured असं. मी ते तुम्हाला दाखवतोय, बाकी काय नाही.
हे ठीक आहे, ते इथलं तर आहे, मी एक लेटरवर पण बघितलंय, पण मला हे सांगा की ठीक आहे पैशाचा विषय नाही इथं, विषय काय येतोय की तुम्ही जर एखाद्या माणसाला एखादी गोष्ट करता.
हॅलो.
कमिट नाही राहत. एस्टिमेटचा अर्थ काय होतो? अंदाज असतो हा.
अंदाज.
हो.
ठीक नाही, अंदाज किती?
याच्यामध्ये फार्मसी इन्व्हेस्टिगेशनचा नसतं चार्जेस, मी ते सांगतोय. सर्जिकलचा अंदाज दिलेला तुम्हाला, तो 1,05,000पर्यंत दिलेला असेल तुम्हाला.
पण अंदाज
सर्जिकलचा फक्त सर्जिकल ऑपरेटिव्ह चार्जेस आहे, तेवढेच ऑपरेटिव्ह चार्जेस तुमचे बघा बिलामध्ये तुम्ही.
पण ते असतील चार्जेस, माझं म्हणणं ते नाही. पण तुम्ही एक मिनिट.
एक लाख लागेल, एवढा फरक नाही सर. साधारण माणूस
मला एकच प्रश्न विचार. मी आत्ता तुम्हाला पैसे देऊन मोकळा करतो, मला पैशाविषयी माझा काहीच प्रॉब्लेम नाही. पण मला एकच विचारायचं आहे की जेव्हा एखादा माणूस एस्टिमेट घ्यायला तुमच्याकडे येतो, तुम्ही ज्यावेळेस एखादं एस्टिमेट काढताय की या माणसाला हे हे ऑपरेशन करायचं आहे, त्यासाठी सर आम्हाला एस्टिमेट पाहिजे. आता तुम्ही जर मला त्या टायमाला जर 1.75 लाखाचं जर एस्टिमेट दाखवलं असतं तर मी काय केलं असतं?
खर्च सरळ सरळ सांगायला पाहिजे ना. दुसरीकडे खर्च काढते ना असं काय नाही. आपल्या खर्च नाही झापा दुसरीकडे गेला असता.
ना, ना, ना.
ऐका ना एक मिनिट, त्या टायमाला मी सांगू शकतो ना 1.5 सांगू शकतो का ना 1.50 सांगू शकतो का?
माझ्याकडे 1 लाखात होऊन जाते बा.
कारण की आम्ही जेव्हा एस्टिमेट देतो कोणाला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना भगूर शहराच्या वतीने रामनवमी म्हणजेच श्रीराम जन्मोत्सव निमित्त आयोजित प्राध्यापक श्री वसंतजी हंकारे यांच्या दमलेल्या बाबाची कहाणी या धार्मिक विषयावर हळुवार फुंकर घालणारे भव्य.